व. पु. म्हणतात, औदार्य म्हणजे तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक देणं आणि आत्मसन्मान म्हणजे तुमच्या गरजेपेक्षा कमी घेणं. आयुष्यातल्या आनंदाचे अनेक क्षण, उपेक्षेचे हुंदके, दुःखाचे कड आणि आवर घातलेले आवेग हे ज्याचे त्यालाच माहिती असतात. एखादा तरी साक्षीदार अशा उन्मळून टाकणाऱ्या क्षणी जवळ असावा ह्यासारखी इच्छा न होणं ह्यासारखा दुसरा शाप नाही. पण साक्षीदार मिळूनही त्यातली उत्कटता न कळणं यासारखी वेदना नाही. त्यापेक्षा एकलेपणाचा शाप परवडला. तुझं व्यक्तिमत्त्व निर्भीड असावं. रोखठोक पण सरळ, बाणेदार तरीही नम्र आणि त्यापेक्षाही पारदर्शक. अर्थात विलक्षण धैर्य असल्याशिवाय हे रूपांतरण संभव नाही.